मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सुरू झाला आहे देशातील पहिलाच बांबू क्रॅश बॅरिगेट्सचा प्रयोग. पालघर जिल्ह्यातील चारोटी तलासरी येथे बांबूच्या साह्याने क्रॅश बॅरिगेट्स उभारण्याचे काम सुरू आहे. या दरम्यान अपघाताचं प्रमाण मोठं आहे, त्यामुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाकडून नवनवीन उपाययोजना करण्यात येत असतात. यावेळी प्रशासनाने पर्यावरणपूरक आणि कमीत कमी खर्चिक अशा बांबूंचा वापर करून एक अनोखा उपक्रम सुरू केला आहे. या बॅरिगेट्सचे फायदे अनेक आहेत. बांबू नैसर्गिकरित्या लवचिक असतो. अपघाताच्या वेळी वाहनावर होणारा आघात हे बॅरिगेट्स शोषून घेतात, ज्यामुळे अपघाताचे दुष्परिणाम कमी होतात आणि प्राणहानीचा धोका टळतो. याशिवाय बांबूचे बॅरिगेट्स टिकाऊ आहेत आणि त्याची देखभाल खर्चिक नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे धातूच्या बॅरिगेटच्या तुलनेत बांबूचे बॅरिगेट्स सुमारे पन्नास टक्क्यांनी स्वस्त आहेत. सध्या प्रति मीटर बांबू बॅरिगेट्ससाठी फक्त एक हजार रुपयांचा खर्च येतो, जे स्टीलच्या बॅरिगेट्सपेक्षा खूपच कमी आहेत. यामुळे पर्यावरणीय फायदाही मोठा आहे. या बॅरिगेट्समध्ये वापरले जाणारे बांबू पूर्णतः नैसर्गिक आहेत, त्यामुळे प्रदूषण शून्य. शिवाय यामुळे बांबू शेतीला आणि ग्रामीण भागात रोजगाराला मोठा हातभार लागतो. हे बांबू क्रॅश बॅरिगेट्स संपूर्णतः भारतीय तंत्रज्ञानावर आधारित आहेत आणि विशेष म्हणजे यात वापरण्यात आलेल्या बांबूवर विशिष्ट प्रकारचे रसायन लावले जातं, ज्यामुळे ते पाण्याचा मारा, ऊन आणि उष्णतेला तोंड देऊ शकतात आणि टिकूही शकतात. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने स्पष्ट केले आहे की हा प्रयोग यशस्वी ठरला तर पुढील टप्प्यात आणखी दहा किलोमीटर रस्त्यावर बांबू बॅरिगेट्स बसवले जातील. या संपूर्ण उपक्रमामुळे तीन मोठे फायदे होणार आहेत. प्रवाशांची सुरक्षता वाढणार, सरकारचा खर्च कमी होणार, स्थानिक शेतकऱ्यांना बांबू लागवडीमुळे रोजगार मिळणार. यामुळे भारतातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरही पर्यावरणपूरक रस्त्याचे एक वेगळं मॉडेल उभं राहण्याची शक्यता आहे. आता हे पाहणं महत्त्वाचं ठरेल की हा उपक्रम कितपत यशस्वी ठरतो आणि याचा किती मोठा परिणाम आपल्या महामार्ग सुरक्षा व्यवस्थेवर होतो. सध्यासाठी पालघर जिल्ह्यातून हे आहे एक सकारात्मक पाऊल, रस्ते सुरक्षित करण्याचा आणि पर्यावरण रक्षणाचा एकत्रित प्रयत्न. News police reporter Apu Bukle, Charoti.
Burial bamboo, जो कि इसमें क्या है कि जब एक्सीडेंट हो, कार से एक्सीडेंट होता है तो इसमें क्या है, कार वाले गाड़ी को कभी नुकसान नहीं होता। लोहे में ये होता है कि गाड़ी का भी नुकसान होता है, जो मेहनत की उसमें नुकसान हो जाता है। और क्या है, सुरक्षा देता है ये और कुछ नहीं।